नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. तर सेविका ताईंनो, आपण eKYC करत होतो. FRSचं काम करत असताना आपल्या खूप साऱ्या ताईंना वैताग आलेला होता किंवा केलेलं काम आपल्याला परत दिसत होतं. तर बघा, हा जो अपडेट आलेला आहे, तर या अपडेटमध्ये तुमच्या शंकेचं निरासन नक्कीच झालेलं आहे. आणि मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत पण बोलली होती आणि याच्या आधी देखील बोललेली होती की आपण आपलं काम करत राहा. पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये अपडेट आला म्हणजे तुमचं काम 100% दिसणार आणि तो इश्यू निघणार. तर आपल्याला आत्ता तो अपडेट आलेला आहे. जर तुम्ही पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट केलं नसेल तर लगेच प्ले स्टोअरमध्ये जा आणि पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा. याच्यामध्ये हा प्रॉब्लेम खरंच सॉल्व्ह झालेला आहे FRS करण्यासाठी. आणि आपलं जे AW status आहे, आणखी किंवा मोरवर जाऊन आपण तिथून चेक लिस्ट भरत होतो. गेल्या काही 8 दिवसापासून खूप साऱ्या त्यांच्या कमेंट आल्या की ताई, चेक लिस्ट भरली जात नाही, तर ती मुळात भरायची गरज नव्हती. तर त्यांनी ह्या अपडेटमध्ये म्हणजे 24 हा अपडेट आलेला, तर त्याच्यानंतर 24.1 असे दोन अपडेट पटापट आलेले आहेत कालच्या दिवशी. आणि त्याच्यामध्ये जी चेकलिस्ट आहे किंवा त्याला AWC स्थिती, तर हे ऑप्शन आपलं याच्यामधून ॲपमधून आता काढण्यात आलेलं आहे. तर त्या अपडेटमध्ये जे आहे ते तुम्हाला प्रत्यक्षामध्ये पण दाखवते आणि सांगण्याचा देखील प्रयत्न करते. तर बघा, सर्वप्रथम तुम्ही आपल्याला इथं आलेले जे बदल आहेत तर ते स्क्रीनवर आहेत. कशा पद्धतीचे बदल आहेत ते पण आपल्याला आधी जाणून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर अपडेट कुठला आलेला आहे ते देखील बघणं महत्त्वाचं आहे. तर बघा, Added functionality to recapture the FRS image for improve flexibility during verification. म्हणजे आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला जे आपण प्रोफाईलमध्ये जातो तिथं जाऊन आपल्याला फोटो रिकॅप्चर करता येणार आहे. ते तुम्हाला प्रत्यक्षामध्ये दाखवतेच मी. त्याच्यानंतर eKYC process by removing the DigiLocker screen. म्हणजे बघा, आपण ज्यावेळेस eKYC करत होतो तर त्यावेळेस डिजी लॉकरची जी स्क्रीन होती तर ती आता काढण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे टेन्शन, खूप सारा बदल हा या अपडेटमध्ये झालेला आहे आणि तो चांगला झालेला आहे, मी पाहिलं देखील. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर remove AWC status display from the app interface. तर बघा, आपल्या ॲपमधील जी AWC status किंवा त्याला AWC स्थिती मराठीमध्ये आणि ज्याच्याने आपण चेकलिस्ट भरत होतो, म्हणजे जी चेकलिस्टच्या माध्यमातून आपण अंगणवाडी केंद्रामध्ये काय काय आहे आहाराचं असं सगळं आपण पूर्ण चार प्रकारची माहिती भरत होतो, तर ते आता निघालेलं आहे. ते निघायच्याच मार्गावर होतं म्हणून गेल्या 8-10 दिवसापासून भरलं जात नव्हतं. मी तर कधीच भरतच नव्हती. मी बऱ्याचशा ताईंना देखील सांगितलं, तर ते आता आपल्या याच्यातनं गेलेलं आहे. त्याच्यानंतर various minor bug fixes, performance improvements, म्हणजे आपल्याला खूप साऱ्या ज्या अडचणी त्रुटी होत्या तर त्या दूर ह्या अपडेटमध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्ही सर्वप्रथम पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करा आणि त्याच्यानंतर आता जो झालेला बदल आहे तो आपल्याला जाणून घ्यायचा आहे. तर बघा, सर्वप्रथम अपडेट आलेला आहे तो आपल्याला लगेच बघायचा की अपडेट कुठला आलेला आहे. तर बघा, जे व्हर्जन आलेले आहे 24.1, म्हणजे हा आपला अपडेट आलेला आहे. तर आता आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जाऊन तो बदल आपल्याला नेमका काय झालेला आहे तर ते बघायचं आहे.
तर बघा, सर्वप्रथम याच्यासाठी जे तुम्हाला मी म्हटलं रिकॅप्चर पहिला, तर बघा रिकॅप्चरच्या ऑप्शनसाठी आपल्याला याच्यात जाऊन आता बघायचं आहे. आपले 3 मॉड्यूलमध्ये आपण KYC सध्या करत आहोत. हे जे 3 मॉड्यूल आहे ते याच्यामध्ये आपलं FRSचं काम सुरू आहे. तर त्याच्यातील आता ह्या ऑप्शनवर जाऊन मी तुम्हाला दाखवते की नेमका काय बदल झालेला आहे. तर आपल्याला त्याच्यासाठी त्याच्यावर क्लिक करावं लागेल आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला लाभार्थ्याच्या नावावर म्हणजे प्रोफाईल आपल्याला आता ओपन करायची, याच्यावर क्लिक करावं लागेल. बघा, याच्यावर क्लिक केल्यानंतर आधी आपण जरी काम केलेलं होतं तरी आपल्याला इथं प्रोफाईलमध्ये इथं आपल्याला फोटो कॅप्चर करा अशा पद्धतीचं ऑप्शन येत होतं. परंतु ह्या अपडेटमध्ये ज्यांचं आपण काम केलेलं आहे तर त्यांचं eKYC तर इथे आधीपासून दाखवत होती, परंतु आता फेस व्हेरिफिकेशन म्हणजे याच्यावर टिक आलेली आहे, त्याच्यामुळे ते झालेलं आहे. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथून रिकॅप्चर देखील करू शकता. या बटनला तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही रिकॅप्चर देखील करू शकता, परंतु सद्यस्थितीला फेस व्हेरिफिकेशन हे झालेलं आहे, टिक आलेली आहे, याचा अर्थ ते व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आणि आता जर आपण रिकॅप्चरवर म्हणजे आपण ह्या ऑप्शनला जर क्लिक केलं तर तुम्ही परत जो फेस कॅप्चर आहे तो करू शकता. वाटल्यास मी तुम्हाला रिकॅप्चरचे जे बटन आहे त्याच्यावर क्लिक करून दाखवते. बघा, आपण रिकॅप्चरवर क्लिक केलं तर अशा पद्धतीचं आलं, त्याच्यानंतर ॲक्सेप्ट केलं तर आपल्याला ज्या मातेचा फोटो आहे तर तो आपण अशा पद्धतीने याच्यावर करून आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला काढायचा नसेल तर तुम्ही काढू देखील नका, कारण की त्याच्यामध्ये ते आलेलं आहे. आता आपण मागे जावर क्लिक करणार आहोत. तर अशा पद्धतीने जर तुमचं फेस व्हेरिफिकेशन इथं दिसत असेल तर तुमचं ते काम झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला टेन्शन करायचं काम नाही. आणि जर परीक्षका मॅडम यांच्या डॅशबोर्डला दिसत नसेल तर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही इथून रिकॅप्चर फेस परत करू शकता. परंतु यात ग्रीन टिक आलेली आहे म्हणजे ते काम आपलं 100% झालेलं आहे. मी तर तुम्हाला बोलली माझं 100% काम झालेलं तरी देखील मला इथं ह्या पद्धतीचं असं दिसत होतं सगळ्यांनाच, म्हणजे सगळ्याच आपल्या ताई काम करून देखील दिसत होतं. तर आता तुम्ही जर सगळ्या लाभार्थ्यांचं चेक केलं त्यासाठी तुम्हाला आधी पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट करावं लागेल आणि ह्या पद्धतीनं बघावं लागेल. आणि ज्यांचं राहिलेलं आहे फक्त त्यांचंच तुम्हाला इथं प्रोफाईल ही दिसणार आहे. तुम्हाला आता माझा एक लाभार्थी कालच पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये 0 ते 6मधून 5 ते 0 ते 6मधून 6 महिने तर 3 वर्षामध्ये गेला, तर त्या लाभार्थ्याचं मी तुम्हाला दाखवते की फक्त त्याचंच मला प्रोफाईल दाखवेल, कारण की त्याची KYC ही पेंडिंग आहे, तो आत्ताच या मॉड्यूलमध्ये आलेला आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला त्या लाभार्थ्यापर्यंत जावं लागेल की जो लाभार्थी माझा राहिलेला आहे. आता त्या लाभार्थ्याला जर मी क्लिक केलं तर तो लाभार्थी कालच आलेला आहे, तर त्या लाभार्थ्याचं नक्कीच 100% ही प्रोफाईल दिसेल. आता बघा, हा लाभार्थी आलेला आहे, तुम्ही बघू शकता 7 महिन्याचा आहे. बघा, हा 7 महिन्याचा लाभार्थी आहे. याच्यावर जर मी क्लिक केलं तर आपल्याला तिथं माहिती ही दिसणार आहे. तिथं मी क्लिक करून तुम्हाला दाखवते. बघा, ज्या लाभार्थ्याचं पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये तो लाभार्थी इकडून इकडे आला, त्याचंच एका जणाचं माझ्या लाभार्थ्याचं बाकी आहे, तर त्याचंच हे ऑप्शन आलेलं आहे. इथून देखील आपण करू शकतो किंवा THRमध्ये जाऊन करू शकतो. तर मी THRमध्ये जाऊनच ह्या लाभार्थ्याचं करणार आणि त्याच्यामुळे 100% हे होणार. त्याच्यामुळे इथून करायचा प्रयत्न करूच नका. THR आता जो नवीन आलेला लाभार्थी आहे त्याला THRमधूनच करायचा आणि तिथून केला म्हणजे 100% आपल्या इकडं काम झालेलं असतं. त्याच्यामुळे आता एकदा झालेली चूक परत रिपीट करू नका, जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. आता हा लाभार्थी माझा नवीन आलेला आहे, याला मी THRच्या ऑप्शनमध्ये जाऊनच त्याचं FRS हे करणार आहे. अशा पद्धतीने हा आलेला अपडेट चांगला आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जे AWC स्थिती जे ऑप्शन आहे, जर तुम्ही चेक केलं, याच्यावर जर गेलं तर तिथं तुम्हाला ते गेलेलं दिसेल. तुम्हाला मी तिथं जाऊन देखील दाखवते. त्याच्यासाठी आपण आणखीवर याच्यावर क्लिक करणार आहोत. तर तुम्ही जर पाहिलं तर तुमचं लक्षात येईल की आपलं जे AWC स्थिती जे ऑप्शन आहे तर ते ऑप्शन तुम्हाला इथं कुठेही दिसणार नाही. तर ते आपल्या याच्यातनं जे तुम्ही चेकलिस्ट म्हणत होता किंवा जी रोजची माहिती भरायची होती तर ते ऑप्शन आता जर तुम्ही आपल्या याला पाहिलं तर इथं तुम्हाला कुठेही ते ऑप्शन दिसणार नाही. मला असं वाटतं की ते ऑप्शन ह्याच्या दरम्यान का असं कुठंतरी होतं, तर ते ऑप्शन आपलं गेलेलं आहे. तुम्ही अपडेट केल्याबरोबर तुम्हाला ते लक्षात येईल. तर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा जो अपडेट आलेला आहे तर हा अपडेट सकारात्मक आहे. परंतु एक गोष्ट मात्र नक्कीच की आपल्या काही लाभार्थ्यांच्या बाबतीमध्ये जे आधार KYC करताना जी अडचण येत आहे तर त्याच्या संदर्भात देखील काहीतरी अजून बदल व्हावा, जेणेकरून आपलं जे काम आहे ते 100% होण्याला मदत होईल. तर हा बदल देखील होणं अपेक्षित होतं की आपल्याला ज्याचं लाभार्थ्याच्या याच्यावरनं देखील आपल्याला KYC करता यायला पाहिजे होती, कारण की खूप साऱ्या ट्रायबल भागात असतील, खूप ठिकाणी मोबाईल नंबर लिंक नाही, त्याच्यामुळे ही अडचण जर दूर झाली असती तर खूप जर बरं झालं असतं. परंतु पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जे पण अपडेट येतात ते चांगले असतात आणि त्याच्यातला हा जो अपडेट आलेला आहे तो चांगला आहे. त्याच्यामुळे सर्वप्रथम तुम्ही जर पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनला अपडेट केलं नसेल तर लगेच अपडेट करा आणि ह्या पद्धतीने आपलं झालेलं काम चेक करा आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही रिकॅप्चर करू शकता. आणि जर तुमचं तिथं ग्रीन टिक असेल म्हणजे तुम्हाला तिथं रिकॅप्चर करायची गरज नाही आणि जे झालेलं काम आहे तुमचं ते नक्कीच तुम्हाला दिसणार आहे. खूप साऱ्या ताईंच्या मनामध्ये संभ्रम झालेले, तर त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ नक्की आवर्जून पूर्ण बघा आणि झालेला जो बदल आहे तो अशा पद्धतीने झालेला आहे. तर मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी जे आपल्याला करायचे काम असतात ते देखील सांगत असते, अपडेट झालेले देखील सांगत असते. माझ्या माध्यमातून मला जेवढं शक्य होतं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. ताईंनो, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुमचं नक्कीच लक्षात येईल. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारी जी नवीन व्हिडिओ आहे ती लगेच सजेस्ट होईल आणि तुमचं काम हे अपूर्ण राहणार नाही आणि तुम्ही कुठल्याही बाबतीमध्ये अंगणवाडीच्या कामात मागे राहणार नाही. तर अशा पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक देखील करत चला, म्हणजे माझं देखील व्हिडिओ करण्यासाठी मला प्रोत्साहन मिळतं. आणि तुमच्या ज्या अडचणी असतील कमेंटमध्ये टाकण्याचा प्रयत्न करा, जेवढं शक्य होईल तेवढं मी वाचण्याचा प्रयत्न करते, कारण की तुमच्यातलीच मी एक भगिनी आहे. तर जेवढं शक्य होतं तेवढं मी करण्याचा प्रयत्न करत असते आणि वाचत देखील असते. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.